झाड कोसळून अपघातग्रस्त मृत्यू पावलेल्या रिक्षाचालक व प्रवाशांना नुकसान भरपाई आर्थिक मदत द्या रिक्षाचालक असोसिएशनची सी प्रशासनाकडे मागणी कल्याण पूर्वे झाड कोसळून अपघातग्रस्त मृत पावलेल्या रिक्षाचालक व प्रवाशांच्या तसेच रुक्मिणीबाई रुग्णालयात वेळेत रुग्णवाहिका न मिळाल्याने मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई आर्थिक मदत द्या अशी मागणी रिक्षाचालक असोसिएशनने कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाकडे केली आहे याबाबत या के अतिरिक्त आयुक्त हर्षल गायकवाड यांची अध्यक्ष प्रणव पेंडकर व प्रमुख संघटक माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी मुख्य पदाधिकारी कार्यकर्ते रिक्षाचालक चालक यांच्या समवेत शिष्टमंडळाने भेट घेऊन निवेदन दिले आहे आठ दिवसात त्या मृत चार जणांच्या कुटुंबियांना मदत करा अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला कल्याणपूर्व चिंचपाडा परिसरात वादळ एक झाड प्रवाशी वाहतूक करत असलेल्या रिक्षावर कोसळून तीन जण ठार झाले त्यात दोन प्रवाशी व एक रिक्षाचालकाचा समावेश आहे उमाशंकर वर्मा वय त्रेपंड असे मैत रिक्षाचालकाचे नाव आहे रस्त्याच्या लगत असलेली जुनाट व वा वाढलेली झाडे यांच्या छाटणीबाबत महापालिका प्रशासन करत असलेला हलगर्जीपणा व दुर्लक्ष यामुळेच तीन जणांना जीव गमावा लागला असा आरोप रिक्षाचालकाने केला आहे रिक्षाचालक मालक असोसिएशन अध्यक्ष प्रणव पेंडकर प्रमुख संघटक माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी रिक्षा संघटनेच्या इतर पदाधिकारी यांच्यासमवेत अतिरिक्त आयुक्त हर्षर गायकवाड यांची भेट घेतली व निवेदन दिले महाराष्ट्र अपडेट ट्वेंटी फोरसाठी कुणाल म्हात्रे कल्याण भेट घेतली आम्ही आज हर्षलजी गायकवाड यांची आम्ही भेट घेतली रिक्षा युनियन आमचे काला पिला प्रणोद अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पदाधिकारी आणि रिक्षा चालक मालक असोसिएशनचे सगळे या ठिकाणी मोर्चा घेऊन आम्ही आलेलो आहोत आम्ही या ठिकाणे उपायुक्तांना मागणी केलेली आहे की जे रिक्षा डायवर त्या जे पडून अपघाती झालेले जे रिक्षा डायवर आहे आणि दोन पॅसेंजर आहेत हे अतिशय हालाकीच्या परिस्थितीमध्ये जगत होते आणि आज त्यांचे मुलं रस्त्यावरती ते आलेले आहेत त्यांना लवकरात लवकर आपण त्यांचा मोबदला द्यावा त्यांना मोठ्या प्रमाणात आर्थिक त्यांना सहाय्य करावं ते जाहीर करावं शासना राज्य शासन त्यांनी सांगितलं की आम्ही राज्य शासनाकडे पाठवलं पाठवले त्यांच्या माध्यमातून मोठी रक्कम आप आम्ही आमचं देण्याचा मानस आहे असं आम्हाला उपायुक्तांनी सांगितलेलं आहे त्याचप्रमाणे रुक्मिणीबाई हॉस्पिटलमध्ये जी महिला मृत्यू पावली तिचा त्या ताईंचा नवरा पण वारलेला आहे आणि त्या पण आज वारलेल्या ते पण आज हयात नाही आहेत त्यांची दोन मुलं हे सुद्धा रस्त्यावरती आलेत त्यांनासुद्धा मोबदला मिळाला पाहिजे मला असं बोलायचं की महापालिकेला स्वतःच्या घरातले पैसे द्यायचे नाही आहेत हे पैसे ही पैसे जी आहेत हे जनतेचे पैसे आहेत जनताच्या घरातले पैसे आहेत तुम्ही टोकडे हात का घेता हात का मागे घेता तुम्ही थोडी सहानुभूती दाखवा आणि त्यांना मदत द्या मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये जर आपण मदत दिली नाही तर आमचं उग्र आंदोलन होईल चक्काजाम आंदोलन होईल आणि ह्याला सगळ्यात जबाबदार महापालिका असेल ह्या ह्या कल्याण डोंबलीमध्ये ॲम्ब्युलन्स नाही आहे अजून उपलब्ध तुम्ही लवकरात लवकर जास्तीत जास्त ॲम्ब्युलन्स उपलब्ध करून द्या त्याचप्रमाणे आय सी यू आणि व्हेंटिलेटरची आपण सुविधा पुरवा एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा किंवा आपण कोरोना काळामध्ये ज्या पद्धतीने आपण एक हॉस्पिटल उभारलं होतं कोरोनासाठी तसं एक हॉस्पिटल उभारा मी त्यांना माझ्या इकडचं माझ्या वार्डामध्ये एक मच्छी मार्केट आहे ते बनून रेडी आहे दोन वर्षापासून तो मच्छी मार्केट तिथं काय चालू झालेलं नाही त्याचं तुम्ही हॉस्पिटल हॉस्पिटलसाठी वापर करा असं आम्ही त्या उपायुक्तांना सांगितलेलं आहे आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर तेच एक धनराशी जाहीर करतील त्या लोकांतल्या त्यांच्या नातेवाईकांना जे मृत्यू पावलेत त्यांना धनराशी त्यांना लवकर लवकर उपलब्ध करून देतील नाही केली तर आमचं येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलनं होतील आयुक्तांची भेट घेतली काय सर्वात प्रथम तुमचे सगळ्यांचे आभार तुम्ही इकडे आमची दखल घेऊन पत्रकारांनी इकडे दखल घेतली तीन दिवसापूर्वी जी दुःखद घटना झाड पडल्यामुळे कल्याणपूर्वामध्ये जी झाली त्या बाबतीमध्ये आम्ही जाब विचारण्यासाठी आज उपायुक्त हर्षलजी यांना भेटायला गेलो होतो कुठल्याही प्रकारचं रिक्षा युनियनतर्फे आम्हाला जबाबदारी अशी आहे की आपण कुठे ना कुठेतरी रिक्षा प्रतिनिधित्व करतो रिक्षावाल्यांचं तर रिक्षा जो आला गेला आहे आणि त्याच्याबरोबर त्याचे तीन प्रवासीही गेले आहेत तर कुठल्याही प्रकारे हो आज आज के डी एम सीमधून मदत आजपर्यंत जाहीर झालेली नाही आहे आणि थोडी बहुत संवेदनशीलताही के डी एम सीने आत्तापर्यंत कधी दाखवली नाही त्याच रोषामध्ये आज रिक्षा युनियन म्हणून मी महेशजी आणि आमचे सगळे पदाधिकारी आज जा विचाराला आलो होतो आणि त्यांनी आज आश्वस्त केलं की सी एम फंडमधून जे मृत पावलेले व्यक्ती आहेत <us> त्यांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारची एक आर्थिक मदत त्यांचं घराला हातभार लागेल अशी करतील अशी त्यांनी एक आम्हाला आश्वासन दिलं आहे आणि त्यांच्यावर आम्ही विश्वास ठेवून आजचं आंदोलन आणि मोर्चा आम्ही मागे घेतो आहे आणि त्यांना एक आठ दिवसाचा आम्ही कालावधी दिला आहे की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला काही ना काहीतरी लवकरात लवकर चार जे वारलेले आहेत आणि मृतच्या परिवारांना काही काई ना काहीतरी कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे आर्थिक मदत देण्यात येईल म्हणून